कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए.वाय. पाटील यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे उमेदवार धनंजय महाडिक व राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी ए.वाय. पाटील हे प्रचार सभा व पदयात्रेच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवत आहेत.
काँग्रेस, राष्ट्रवादी व मित्र पक्षाचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारार्थ कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष ए.वाय. पाटील साहेब प्रत्येक गावोगावी प्रचार सभा आयोजित करून पदयात्रेच्या माध्यमातून लोकांच्या प्रती जागृती करत आहेत. त्याचबरोबर महाडिकांच्या विजयासाठी त्यांनी कंबर कसलेली आहे. आता आपण संपर्क दौरा दरम्यान त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
धनंजय मुन्ना महाडिकांच्या बाबतीत या मतदारसंघामध्ये आहे. त्यांनी केलेलं या 5 वर्षामध्ये संसदेमधलं काम, त्यांना मिळाला संसद पुरस्कार, कोल्हापूरचे जे मोठे जे प्रश्न होते विकासाचे ते त्यांनी मार्गी लावले. मग पासपोर्टचा विषय असेल, विमानतळाचा विषय असेल, रेल्वे स्टेशनचा सुशोभीकरणाचा विषय असेल आणि कोकणला रेल्वे जोडणारा रस्त्याचा प्रश्न असेल, अनेक मोठे मोठे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर GST गणपतीवर बसत होती, गणपती जे करताय त्यावेळी GST रद्द करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यामुळे GSTचा कर तो गणपतीचा रद्द झाला. त्याचबरोबर मनमोहन सिंग आज पंतप्रधान असताना आदरणीय आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते शरद पवार साहेब हे कृषी मंत्री होते. त्यांनी या देशातल्या सगळ्या गोरगरीब जनतेला अन्न सुरक्षा कायदा केला. ते सुद्धा हे सरकार रद्द करण्याच्या विचारणे होते. त्यासाठी सुद्धा पवार साहेबांनी धनंजय महाडिक साहेबांना संसदेत या प्रश्नाची उहापोह करायला सांगितला. ते सुद्धा ते रोखण्याचा प्रयत्न धनंजय महाडिकांनी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न केला. असा हा कोल्हापूरचा नावलौकिक झालेला खासदार पुन्हा एकदा या लोकसभेमध्ये जावा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांना ताकद मिळावी या हेतून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व पक्षाच्या मंडळींना, म्हणजे काँग्रेसची मंडळी असतील, शेका पक्षाची मंडळी असतील, रिपब्लिकन गवळी गटाचे असतील, कवाड गटाचे आणि मित्र पक्षांना सगळ्या एकत्र करून आम्ही गावोगावी पदयात्रा लोकांना जावत आहोत आणि मुन्ना महाडिकांना कशासाठी निवडून दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टी त्यांच्या आम्ही लोकांच्या समोर आलो. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर मतदारसंघातून 100% मुन्ना महाडिक, धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यशस्वी होणार, विजयी होणार आणि राष्ट्रवादी पक्षाला पुन्हा एकदा आणि काँग्रेसच्या पक्षाला पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये बळणार. त्याचबरोबर हातकणंगले मतदारसंघामध्ये सुद्धा राजू शेट्टींना उमेदवारी आम्ही सर्वांनी दिलेली आहे, आमच्या महाआघाडीने दिलेली आहे. ते राजू शेट्टीसुद्धा चांगल्या प्रकारनं म्हणजे इतिहास करतो यावेळा अशी परिस्थिती हातकणंगले मतदारसंघामध्ये झालेली आहे. आणि निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवार चांगल्या मताप्रकारे निवडून येतील. सांगायचं झालं, थोडी चर्चा होती चुकीच्या पद्धतीची कोल्हापूर मतदारसंघामध्ये, पण काल पवार साहेब आले आणि आम्ही सगळे काँग्रेस राष्ट्रवादी सगळी मंडळी एकत्र येऊन, महाआघाडीतली सगळी मंडळी एकत्र येऊन आता चांगल्या पद्धतीने वातावरण पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालं आहे. कालच पवारसाहेब दौऱ्यावर आले आणि कालच्यापासून या मतदारसंघामध्ये मोठा उत्साह कार्यकर्त्यांच्यामध्ये आला आहे आणि जे जे काही घटक नाराज होते त्या त्या सगळ्यांना पवारसाहेबांनी प्रत्यक्ष बोलून भेटून त्यांच्या नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनंजय उर्फ मुन्ना महाडिकांना चांगल्या पद्धतीचं, गेल्या वेळीपेक्षा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळेल आणि ते चांगल्या मताने निवडून येतील असे मला वाटते, आशा वाटते. जिल्ह्यातली आमची राष्ट्रवादी नाराज होती, काही काँग्रेसमधली काही मंडळी नाराज होती, त्यांना सुद्धा के साहेबांच्यावर चर्चा करून, आव्हाडे साहेबांच्यावर चर्चा करून अनेक मंडळींच्या काँग्रेसच्या मंडळींना बोलवून घेतलं आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काही काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते विरोधी पक्षाचे उमेदवार मंडलिकांच्या प्रचारात उतरले आहेत, महाडिक साहेबांच्या प्रचारात ते नाही. या संदर्भात आपल्या पक्षाची काय भूमिका, त्यावरती कारवाई?
मी जिल्हाध्यक्ष म्हणून दोन दिवसावर प्रयत्न केला आणि मला आशा वाटते की 12 तारखेला पवारसाहेब पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्याला आहे, त्यावेळेस सगळं दुरुस्त झालेलं दिसेल.
एकंदरीत दोन्ही उमेदवार अधिक मताधिक्याने येतील असा विश्वास ए.वाय. पाटील यांनी व्यक्त केलेला आहे.